2 दिवसापूर्वी एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद काय घेतले, त्या 2 दिवसापासून मीडियामध्ये एकनाथ शिंदे यांच्या विरोधात जोरदार घमासान सुरू झालाय. एकनाथ शिंदे यांनी खरंच गद्दारी केली का? एकनाथ शिंदे यांनी स्वतःची जबाबदारी झटकून दिली का? एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांचा वापरा आणि फेकून द्या असा जरांगे पाटील यांचा नुसतं निवडणुकीपुरता वापर करून घेतला का? आणि आज आपली खुर्ची टिकवण्यासाठी म्हणून त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी फितुरी केली का? त्यांनी खरंच मराठ्यांशी गद्दारी केली का? हे सगळे प्रश्न निर्माण झालेत. याचं कारण एकनाथ शिंदे यांची त्या दिवशीची पत्रकार परिषद. पण ही पत्रकार परिषद त्यांनी का घेतली? ही पत्रकार परिषद एकनाथ शिंदे यांना कोणी घ्यायला लावली? काय कारण होतं की एकनाथ शिंदे यांनी इतकी सडकून टीका ही जरांगे पाटील यांच्यावर केली? काय कारण होतं की एकनाथ शिंदे यांनी स्वतःच्या आमदार आणि खासदारांना डायरेक्ट फरमान आदेश काढले आणि सांगितलं की आरक्षणावर काही बोलू नका, काही भाष्य करू नका, जे होत आहे ते पहा, विनाकारण कोणाचीही नाराजी आपल्यावर ओढवून घेऊ नका. मात्र पडद्याआडून बऱ्याच अशा काही घडामोडी घडतायत. 2 दिवसापूर्वी अमित शहा हे मुंबईमध्ये आले. निमित्त होतं गणपती बाप्पाचं दर्शन. पण अमित शहा हे फक्त काय गणपतीचं दर्शन घ्यायला मुंबईमध्ये आले होते का? नाही, कारण जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाचा विषय हा राष्ट्रीय पातळीवर सुद्धा गेलेला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये काय घडतंय, देवेंद्र फडणवीस यांच्या हाती आपण महाराष्ट्र दिलाय, तो त्यांच्या हातातून निसटणार तर नाही ना? नेमकी परिस्थिती काय आहे हे तर पाहायचं होतं. आणि दुसरी गोष्ट होती ती म्हणजे एकनाथ शिंदे यांना समज द्यायची होती, त्यांना एक प्रकारे धमकीवजा इशारा द्यायचा होता आणि ते अमित शहा यांनी केलंय सुद्धा. 2 दिवसापूर्वी अमित शहा मुंबईमध्ये आले, त्यांनी बऱ्याच ठिकाणी जाऊन देवदर्शन घेतलं. त्यानंतर त्यांची एक गुप्त बैठक झाली. मात्र अमित शहा येणार आहेत असं समजल्याबरोबर एकनाथ शिंदे खडबडून जागे झाले आणि त्यांनी घाई गडबडीमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि कसं ओबीसीचं आरक्षण काढता येणार नाही आणि कसं जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करता येणार नाही अशी भूमिका त्यांनी पहिल्यांदाच मांडली. पण हे घाबरगुंड एकनाथ शिंदे यांची का उडाली, एकनाथ शिंदे यांची भंबेरी का उडाली, याचं कारण हेच आहे की एक प्रकारे जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीस यांना अटॅक करत होते, मात्र अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे हे नामनिराळे होते आणि त्यामुळे ही बाब अमित शहा यांना खटकली होती. सरकार म्हणून यश अपयशाची जबाबदारी तिघांची आहे. मग जरांगे पाटील तुमच्यावर का बोलत नाहीयेत आणि तुम्ही देखील तुमचे आमदार खासदार हे देखील जरांगे पाटील यांच्यावर अटॅक का करत नाहीयेत, अशा प्रकारचा इशारा, एक समज विचारणा अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांच्यापाशी केली आणि ताबडतोब घाबरगुंडी उडाल्या एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. मात्र तेव्हा जेव्हापासून त्यांनी पत्रकार परिषद घेतली त्या दिवसापासून एकनाथ शिंदे हे मराठ्यांच्या रडारवर आलेत आणि त्यामुळं कुठेतरी त्यांनी मराठ्यांशीच गद्दारी केली असा आरोप आता त्यांच्यावर होऊ लागला. मात्र जी बैठकीचा विषय आहे की अमित शहा यांनी खरंच शिंदे यांना धमकी दिली का? हो, हे खरं आहे.
अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांना समजावलंय, समज दिली आहे की तुमचे आमदार, तुमचे खासदार हे जरांगे पाटील यांना रसद पुरवतायत का? तुमच्या आमदार आणि खासदारांना एक समज द्या, समजावून सांगा की कुठल्याही प्रकारचे जरांगे पाटील यांचं आंदोलन वाढेल किंवा त्यांना सपोर्ट मिळेल अशा प्रकारचे कुठलंही कृत्य करू नका. आणि तुमच्या लक्षात सुद्धा येत असेल, एकनाथ शिंदे यांचे जे काही येत आहेत ते फार ऍक्टिव्हली येत नाहीत, लपून छपून कुठेतरी दबून त्या ठिकाणी येत आहेत आणि कुठेही आपण जरांगे पाटील यांना मदत करतोय अशा प्रकारे कुठेही ते दाखवत नाहीत. 2-3 दिवसापूर्वी शंभूराज देसाई असतील किंवा विलास भुमरे असतील, ते ज्या ऍक्टिव्हली बोलत होते ते तर आता गायबच झाले. ते काहीही बोलायला तयार नाहीत आणि याचं कारण आहे अमित शहा यांची धमकी. अमित शहा यांनी त्यांना स्पष्ट असा इशारा दिला आहे की जरांगे पाटील यांना आवर घाला, जरांगे पाटील यांचं आंदोलन निपटून काढा, जरांगे पाटील यांचं आंदोलन गुंडाळून टाका, त्यांना कसलीही मदत करू नका, त्यांचं आंदोलन वाढेल, त्यांना चिथावणी मिळेल असे कुठलेही कृत्य करू नका आणि हे जर तुम्ही केलं नाही तर सरळ सरकारच्या बाहेरचा रस्ता पकडा. तुम्हाला माहिती आहे, अमित शहा यांनी गुजरातमध्ये हार्दिक पटेल यांनी असंच 6 महिने कंटिन्यू आंदोलन सुरू केलं होतं की पटेल यांना आरक्षण द्या, मात्र अमित शहा आणि मोदी यांनी तिकडं थुंकून सुद्धा पाहिला नाहीये. आणि शेवटी त्यांनी अशा काही चाली खेळल्या की हार्दिक पटेल यांना निमूटपणे मान खाली घालून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करावा लागला आणि सगळं आंदोलन गुंडाळून टाकावं लागलं होतं. इथे जरांगे पाटील यांच्याविषयी असं होणार नाही हे जरी खरं असलं तरी एकनाथ शिंदे आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये काहीतरी अटॅचमेंट आहे हा संदेश बाहेर जायला ना पाहिजे. तुमचे आमदार आणि खासदार यांनी त्यांना मदत नाही करायला पाहिजे. ही सगळी बघण्याची जबाबदारी तुमची आहे आणि त्यामुळेच आपण पाहतोय की गेले 2 दिवस झालं शिंदेचे आमदार खासदार कोणीही तिकडं फिरकताना दिसत नाहीत किंवा आम्ही मदत करतोय असंही ते आता कुठेही सांगत नाहीत. पूर्वी ज्या प्रकारे आपल्याला माहिती असेल उदय सामंत 2 दिवसाला 4 दिवसाला अंतरवाली सराटीमध्ये जायचे, भेटायचे, आता का कोणी येत नाहीयेत? याचं कारण आहे अमित शहा यांनी दिलेली धमकी. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांना मराठा महत्वाचा नाहीये, आरक्षण महत्वाचं नाहीये, जरांगे पाटील हे महत्वाचं नाहीयेत, कारण आता निवडणुकाच नाहीयेत. निवडणूक होती तोपर्यंत पाटलांचा वापर करून त्यांना फेकून दिलाय. त्यामुळे आता त्यांना त्यांची खुर्ची टिकवायची, त्यांचे आमदार टिकवायचे आहेत आणि यासाठी म्हणून जी अमित शहा यांनी धमकी दिली त्याचा असर म्हणून शिंदे गट हा जरांगे पाटील यांना कुठेही फार ऍक्टिव्हली भेटत नाहीये. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची खरंच घाबरगुंडी उडाली आहे का? एकनाथ शिंदे यांनी खरंच मराठ्यांशी गद्दारी केली आहे का? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.